नमस्कार, Mayuri's Kitchen Recipeमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण घाई गडबडीच्या वेळेस मस्त टेस्टी अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होणारा बेसनचा ढोकळा बनवणार आहोत. तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट जाळीदार स्पॉन्जी असा हा ढोकळा तयार झालेला आहे. चवीचं म्हणाल तर अगदी बाजारात मिळतो तसाच हा लागतो आणि मोजक्या साहित्यामध्ये झटपट हा ढोकळा तुम्ही तयार करू शकता. अगदी नवशिके असो किंवा मग बॅचलर असो ते सुद्धा हा ढोकळा आरामात बनवतील इतका हा सोपा आहे. एकदम परफेक्ट आणि मस्त रेसिपी आहे. एकदा नक्की करून पहा आणि केल्यानंतर ती कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जबरदस्तच तयार होईल. आणि छोटीशी रिक्वेस्ट होती, जर माझ्या चॅनलवरच्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन क्लिक करा म्हणजे तुम्हाला माझ्या रेसिपीचे अपडेट सर्वात अगोदर मिळतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला ढोकळा शिजवून घेण्यासाठी एका भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता हे माझ्याकडं केक टीन आहे त्यामुळे मी हे वापरलं आहे. तुम्ही ताटामध्ये किंवा मग कुकरच्या डब्यामध्ये सुद्धा ढोकळा बनवू शकता. जे तुमच्याकडं अवेलेबल असेल त्याला तुम्ही अशा पद्धतीने तेल लावून घ्या. सगळ्या बाजूने व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं म्हणजे ढोकळा भांड्याला चिटकत नाही. हे पहा, व्यवस्थित असं तेल लावून झालेलं आहे. आता हे मी बाजूला ठेवून देते. आता ढोकळ्याचं सगळं मिश्रण आपण एकाच भांड्यामध्ये करणार आहोत. त्यासाठी मी हे मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दीड कप बेसन घालून घेते. तुम्ही जर वाटीने दीड वाटी बेसन घेतलं तरी देखील चालेल. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. दोन चमचे साखर घालून घ्यायचे आहे. त्याचबरोबर पाव चमचा अगदी थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. हळद अगदी थोडीच घाला. आणि दोन चमचे इथे मी खाण्याचं तेल घालत आहे, कुकिंग ऑइल. हळद मात्र अगदी दोन चिमूटच घाला, कारण हळद जर जास्त झाली तर ढोकळ्याचा रंग बिघडू शकतो किंवा मग ढोकळ्यामध्ये हळदीचे स्पॉटसुद्धा दिसतात, त्यामुळे हळद अगदी थोडीच घाला, पाव चमचा. आता यामध्ये आपल्याला दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. मिरची घातल्यामुळे टेस्ट छान येते. आणि इथे मी एका लिंबाचा रस घालत आहे.
हे सगळं घालून झाल्यानंतर ज्या कपाने आपण पाणी घेतलेलं त्या कपाने एक कप पाणी घालायचं आहे. पाणी तुमच्या पिठानुसार थोडंसं कमी जास्त लागू शकतं. आता हे आपण फिरवून घेऊयात. कपामध्ये बेसन भरताना बेसन अगदी हलकंसुद्धा भरायचं नाही, थोडंसं दाब देऊन आपल्याला भरून घ्यायचं आहे. हे पहा, हे मी फिरवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने ह्या कन्सिस्टन्सीमध्ये झालेलं आहे. एक कप पाण्यामध्येच हे असं झालेलं आहे. हे सगळं एका बाउलमध्ये काढून घेते. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, जास्त पातळ किंवा जास्त घट्टसुद्धा नाही, अशाच पद्धतीने हवी आहे. आता यामध्ये मी एक रेग्युलर फ्लेवरचा इनो घालून घेते आणि पटकन हे मिश्रण मिक्स करून घेते. हे पहा, इनो घातल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस एकदम स्पीडने करायची आहे. इनो व्यवस्थित असा मिक्स करून घेतल्यामुळे हे पीठ पहा एकदम डब्बल झालेलं आहे. त्यामुळेच ढोकळा आपला जाळीदार आणि स्पॉन्जी तयार होतो. आता फटाफट आपण तयार करून घेतलेल्या टीनमध्ये हे मिश्रण ओतून घेऊयात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला ढोकळा बनवण्यासाठी रेग्युलर फ्लेवरच्या इनोचाच वापर करायचा आहे. ढोकळा वाफवून घेण्यासाठी अगोदरच मी कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलं होतं. तुम्ही हे पाणी अगोदरच गरम करून घ्या, त्यामुळे आपला ढोकळा एकदम छान फुगतो. एकदम उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हा ढोकळा वाफवत ठेवायचा आहे. हे पहा, मी दहा मिनटं अगोदरच मीडियम फ्लेमवरती ही कढई गरम करत ठेवली होती. हे पहा, आता हा ढोकळा आपल्याला वीस मिनटं वाफवून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये अशा पद्धतीची जाळी ठेवा. जाळी नसेल तर तुम्ही प्लेट ठेवली तरी देखील चालेल. आणि पटकन झाकण ठेवून आपल्याला हा वीस मिनटं वाफवून घ्यायचा आहे. हा ढोकळा शिजत असताना अधूनमधून झाकण उघडू नका. वीस मिनिटांनंतरच आपल्याला झाकण उघडायचं आहे. हे पहा, वीस मिनटं झालेली आहेत. मी झाकण उघडून बघते. मस्त असा हा ढोकळा तयार झालेला आहे. आपण एकदा चेक करून बघूयात हा शिजलेला आहे की नाही. हे चेक करण्यासाठी ढोकळ्याच्या मध्यभागी आपल्याला सुरी घालून बघायची आहे. अशा पद्धतीने सुरी एकदम क्लीन आलेली आहे, म्हणजे ढोकळा तयार झालेला आहे. पुन्हा एकदा मी चेक करते, मस्त ढोकळा शिजलेला आहे. आता गॅस बंद करून ढोकळा आपण बाजूला काढून घेऊयात. आणि हा ढोकळा थोडासा कोमट झाला की भांड्यामधून डीमोल्ड करून घ्यायचा आहे. गरम गरम असताना याला काढण्याचा प्रयत्न करू नका, थोडा थंड झाल्यानंतरच हा आपल्याला भांड्यामधून काढून घ्यायचा आहे. आता हा ढोकळा थोडा थंड होत आहे तोपर्यंत यावर देण्यासाठी आपण फोडणी तयार करून घेऊयात.
त्यासाठी मी तडका पॅन घेतलेला आहे मीडियम फ्लेमवरती. यामध्ये आपण अर्धी पळी तेल घालून घेऊयात. हे तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये आपण एक चमचाभर मोहरी घालून घेऊयात. मोहरी आपल्याला छान तडतडून द्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. लगेचच आपण यामध्ये आठ दहा कढीपत्त्याची पानं घालून घेऊयात. तीन चार हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तेल जास्त गरम झालेलं त्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे. फोडणी आपल्याला करपू द्यायची नाही. तेल गरम झालं की गॅस थोडा वेळ बंद केला तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये आपल्याला पाऊण वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर यामध्ये आपण एक चमचाभर साखर घालून घेऊयात आणि अगदी थोडं पाव चमचा चवीपुरतं मीठ आणि अर्धा लिंबाचा रस घालून घेते. यामुळे फोडणी मस्त आंबट गोड तिखट अशी तयार होते. हे सगळं घालून झाल्यानंतर फोडणीला छान उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपली ही फोडणी तयार झालेली आहे. गॅस बंद करून आपल्याला ही बाजूला ठेवून द्यायची आहे. ही फोडणी थोडी कोमट होईपर्यंत आपण ढोकळा डीमोल्ड करून घेऊयात. ढोकळासुद्धा आपला थोडा कोमट झालेला आहे. कडा आपल्याला सुरीने अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. कडा मोकळ्या करून झाल्यानंतर यावर आपल्याला प्लेट ठेवून ढोकळा अशा पद्धतीने डीमोल्ड करून घ्यायचा आहे. भांड्याला तेल लावून घेतल्यामुळे ढोकळा पटकन वेगळा होतो. थोडा टॅप करून काढून घ्या. पहा, मस्त जाळीदार आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. एकदम परफेक्ट आणि स्पॉन्जी. आता हा ढोकळा आपण कट करून घेऊयात. एकसारखे पीसेस कट करून घ्यायचे आहेत. ढोकळा कट करून झाल्यानंतर आपल्याला यावर तयार करून घेतलेलं फोडणीचं पाणी घालून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा दाखवते, मस्त जाळीदार आणि स्पॉन्जी असा हा ढोकळा तयार झालेला आहे. आता यावर आपण फोडणीचं पाणी घालून घेऊयात. फोडणीचं पाणी घातल्यामुळे ढोकळा खाताना आपल्याला कोरडा लागत नाही आणि चवीलासुद्धा मस्त आंबट गोड असा लागला जातो. ढोकळ्यावर सगळ्या बाजूने एकसारखं हे पाणी घालून घ्या. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली प्लीज मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि मयुरीज किचनला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.